एका गावात एक आजी आहे कितीही सांगितलं मुलांनी आई अगं देवाच नाव घे आई देवाच नाव घे आणि आजी काही बारकी नव्हती बरं का आजची खूप बलाढ मोठी श्रीमंत होती आणि श्रीमंत असणारी आजी एवढी श्रीमंत होती पण दानधर्म करण्यात मात्र अगदी जी होती दानधर्म करत नव्हते कारण त्यांना कुणाची गरज नव्हती त्यांना असं वाटायचं मला कुणाची गरज नाही मीही कुणाच्या उपयोगी पडणार नाही दानधर्म केलं नामस्मरण केलेलं मग आशा आजी त्यांच्या जर घराकडनं कुणी पाहिलं माझ्या घराला दृष्ट लागेल घराकडं बघायचं नाही आजी होती करार पडत नव्हतं हा ऊस एक हवा काय भिषाद आहे आजी एवढी करारी होती की त्या ठिकाणी तोच ऊस मोडून त्या माणसांना मारेल की काय कुणी बघत नव्हतं झालं पुढ आता येतो आल्या अवतार रय या ठिकाणी आलेला प्रत्येक जीव तसं ती आजी गेली आता लवकर घालू करून आपल्याकडे वेळ नाही मग त्या आजी गेल्या तर गेल्यानंतर आपल्याला माहिते मेल्यानंतर स्मशानात नेतात भडाकणी देतात आणि त्या ठिकाणी त्याचा सगळा विधी झाला सावडण्याचा विधी झाला आणि मग चार मुलं त्या आजीला त्यापैकी तीन शहरात होती एक गावाकडे होता आणि मग त्या मुलांना असं वाटलं अरे गावाकडच्या मुलांना म्हटलं नाही कारण का त्याला माहित होतं आपल्या आईनं आयुष्यभर परमार्थ केलेला नाही पण ती शहरात जी मुलग होती ना त्यांना असं वाटलं अरे आपल्या आईच्या श्रद्धाला आपलं धाव्याला प्रवचन ठेवावं मग प्रवचन घ्यावं म्हटल्यानंतर तो गावाकडचा मुलगा म्हणतो तुम्ही म्हणताय की बरोबर आहे पण आपल्या आईनं आयुष्यभर परमार्थ नाही केला मला नको वाटते प्रवचन ठेवायला बघा मुलगा कोण सांगतोय गावाकडचा मुलगा सांगतोय आईनं परमार्थ नाही केलं पण ती शहरातली मुलं काय ऐकायला तयार नाहीत त्यांनी सांगितलं प्रवचन ठेवूया बाबा ठीक आहे प्रवचनाची तारीख आम्हाला दिली आता कसं होतं जिथलं माहिती आहे तिथलं बोलायला काय हरकत नाही निंदाकतो ती देवाची करावी कीर्ती मानवाची गावेत नाही पण काही ठिकाणी गावं लागतं तसं त्या आजींचं आम्ही गुणगायला गायलो काय आजी दानशूर होत्या म्हटलं आता ऐकून लोकांना वाटलं ताईंना नक्की खोटी बातमी दिली बुली ताई सांगतात की ताई आजी दानशूर होत्या ह्या म्हातारीने कधी भिक्षुकाला धान्य दिलं नाही दारात भिक्षुक आला की सांगायचं मागच्या बाजूने या आणि मागच्या बाजूने गेलं की त्या ठिकाणी गुरांचा गोटा असायचा आजी परत दिसायची आजी नाही आजीने आयुष्यात कधी दानधर्म केलं नाही आणि आता झालं प्रवचन पूर्ण झालं आणि प्रवचन पूर्ण झाल्यानंतर ते लोक सगळे घरी आले घरी आल्यानंतर ती शहराकडची मुलं म्हटली आपण आपल्या आईच्या असते आता काशीला घ्यायची काशीला नेऊ म्हटल्यानंतर मुलांनी सांगितलं ठीक आहे बाबा इथली तर, तर प्रवचन झालं पण मला नाही वाटत काशीची गंगा आपल्या आईच्या अस्थी घेईल मुलगा म्हणतो काशीची गंगा आपल्या आईच्या अस्थी घेणार नाही तर हा ठस करायला नको त्यातला धाकता जो मुलगा असतो तो म्हणतो मी माझ्या आईच्या आस्ती काशीला घेऊन जातो आता बघा घरात दहावा दिवस आहे त्याला असं वाटलं त्या आस्ती घ्यावेत आणि जावं एका डब्यात आस्ती घेतल्या डबा बॅगेत ठेवला बॅग घेतली आणि निघाला आता मुंबईला जायचं मुंबईतून विमानाने मनाने जायचं का तर ते लाव्याच्या अगोदर माघारी यायचे आणि बॅग घेतली गेला आणि मुंबईत गेल्यानंतर बघा त्या ठिकाणी वातावरण खराब झालं आणि जी मुंबईवरून काशीला जाणारी फ्लाईट होती ती रद्द झाली आता करायचं काय मुंबईत त्याचा एक मित्र होता आणि तो मित्राकडे गेला आणि मित्राला म्हटलं अरे मी आईच्या आस्ती घेऊन काशीला चाललो होतो पण अचानक हवामानात बदल झाल्यामुळं त्या ठिकाणी विमान कॅन्सल झालंय मग विमान उद्या आहे तर तो, तो म्हटला बरं झालं आलास ये राहा आता त्या मुलाच्या मित्राच्या घरी आदरकत्य झालं तो झोपला उद्या सकाळी परत उठला तो डबा बॅग घेतली आणि विमा विमानतळावर गेला विमानाने काशीला गेला आणि काशीत गेल्यानंतर काशीत गेल्यानंतर ब्राह्मण काका सांगितलं का माझ्या आईच्या मी अस्ती आणल्यात आणि या ठिकाणी अस्थि विसर्जन करायचं काकांनी सांगितलं एवढी एवढी दक्षिणा आहे ठीक आहे म्हटलं माझ्याकडं भरपूर पैसा आहे पण या ठिकाणी माझ्या आईचा विधी कसा झाला पाहिजे काका एकदम एक, एक नंबर आता असा म्हटला काका म्हटले ठीक आहे आणि त्या ठिकाणी काकांनी पूजा वगैरे मांडली आणि काकांनी सांगितलं पूजा झाल्यानंतर बघू तो अस्थिचा डब्बा ह्याने बॅगची चेन काढली डब्बा बाहेर काढला काकांच्या पुढं मांडला पाहिलं डब्बा रिकामा डब्बा रिकामा पाहिल्यानंतर काका म्हटले अरे तर अस्थी नाही असू आईचं नाव सांगा त्या ठिकाणी आईचं नाव सांगितलं पूजा संपन्न झाली काका म्हणाले पूजा झाली हा मागारे आला पुन्हा त्या मित्राकडे आला आणि मित्राला म्हणाला मित्र म्हणाला झाली का रे असते विसर्जन व्यवस्थित तो म्हटला पूजा झाली पण समाधान नाही लागत का बर अरे मुली मी घर नाही येताना आईच्या असते डब्यात आणल्या होत्या पण डब्बा त्या ठिकाणी रिकामच होता मी तर डब्बा चेन मध्ये पॅक करून आणला आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर असती नाही मला मनाला समाधान नाही लागला तो मित्र म्हणतो तू कुठं कुठं गेला होता तो म्हटला हो मी माझ्या गावाकडून निघाल्यापासून डायरेक्ट विमानतळावर गेलो आणि विमानतळावरून तुझ्या घरी आलो त्यावेळेस तो मित्र म्हणतो माझ्या घरी आला थांब म्हणला एक मिनटं माझ्या बायकोला पप्याच्या आईला विचारू दे कारण तिला पाहुण्यांच्या पिशव्या चापसायची सवय काय माझ्या बायकोला पाहुण्यांच्या पिशव्या तापसायची सवय तिला विचारू देत तिने काय बघितलं का त्यावेळेस तो गेला आणि बायकोला म्हणला होय ग ती म्हटली काय हो म्हटले रात्री माझा जो मित्र आला होता मागच्या दोन दिवसापूर्वी त्याचा तो पिशवी बघितली का ती म्हटली नाव घेऊ नका त्या मित्राचं का अहो हॉटेलात खात्यातून हाडं घरी या आता सांगा ती हॉटेलात खाल्लेली हाडं होती का बरं असू दे हा, बर हा। लग, हा, गें गें ती हातीला खाल्लेली हाड नव्हती ती त्याच्या आईच्या असती होत्या बरं कुठे सांगितलं तिने सांगितलं त्या घेतल्या आणि आपल्या घराच्या बाजूने जे गटार चालले ना कुत्र त्या म्हातारी कुठे गेली कुत्र्या पुढं आयुष्यावर परमार्थ केला नाही ना तर मग असं होतं म्हणून मग आपल्याला सांगतात की आता तरी पुढे हाचे उपदेश एवढ्यावर हा दृष्टांत संपत नाही तो घरी आला आणि गावाकडच्या भावाने झालं का रे तुझ्या मनाचं समाधान केलं का असती विसर्जन त्यावेळेस तो म्हणतो गेलो तू म्हणलो तेच खरं झालं अरे काय झालं मी सगळी पूजा केली पण आईच्या अस्थि डब्यात नव्हत्या मग झाल्या काय अरे त्या माझ्या मित्राच्या बायकोने त्या कुत्र्याकडून टाकल्या मी तुला सांगितलं होतं ना आईच्या हस्ती गंगा घेणार नाही तू आठास करू नको नाही नाही म्हटला असं असतं का माझी आई येते मी आता आईची राख घेऊन जाणार ह्या दहा दिवसात आपल्या गावातलं कुणीही मेलं नाही नक्कीच राहिलेली थोडी तरी राख माझ्याच आईची बरोबर स्मशानभूमी कुणी मेलच नव्हतं ती राख होती ती त्याच्याच आईची सगळी गोळा करून राख आणि नागदी छोट्याशा डपी पडले आता म्हणता मोठा डबा घ्यायला नको छोटी डपी घेऊन मी माझ्याच खिशात ठेवणार दुसऱ्याकडे देणार नाही त्यांनी स्वतःच्या खिशात घेतली आता हे आयट नाही केला की चौदा पोरं चार सुना अगदी छानपैकी स्वतःची गाडी केली आणि तेरावा झाल्यानंतर गेले आणि गेल्यानंतर काशीत गेले तेच काका तीच पूजा काकांनी सांगितलं आता काय झाली का, ना पूजा नाही म्हटले काका त्यावेळेस मनाला समाधान लागलं नाही आता काय केले तर आम्ही आईची राख आणली ह्याची तुम्ही पूजा काका म्हटले ठीक आहे काका काय म्हटले ठीक आहे असू द्या राख असली तरी पूजा करतो नावीची पूजा करतो नावाची पूजा करतो आस्तीची पूजा करतो काय असेल त्या असू द्या चला काकांनी ती राख घेतली पूजा केली पूजा संपन्न झाली ह्या चौघांनी मिळून त्या ठिकाणी आईला काय असेल त्या आहुती दिल्या त्या ठिकाणी काय असेल ते सगळं केलं मी सगळा झाला पिंड वगैरे पाडील सगळं झालं आणि आता काकांनी सांगितलं पूजा करत असताना ह्या चौगींना वाटलं ह्या ठिकाणी बसून काय करायचंय पूजा पुरुष माणूस करतात ना महिलांचं काय ह्या म्हटल्या आपण ह्याला काशीला आलोय ह्यांची पूजा घ्या पण आपण आंघोळ करून घेऊ मग असा गंगेचा वग हो होता खालच्या बाजूला गेल्या आणि चौगी आंघोळीला गेल्या आंघोळीला गेल्या आणि बरोबर आंघोळ करता करता अगदी दोन नंबरच्या भाऊजाईच्या हातात ती डबिया आली काकांनी सोडून दिली ह्याने फेविकॉलने पॅक केली होती का तर आता ही तिकडे गेली नाही पाहिजे डबी सहित गंगेत सोडली गंगेतून ती डबी वाहत गेली आणि तिने अशी अर्ध द्यायला पाणी घेतल्याबरोबर ती डबी हातात आली अशी झाकून केली गंगा मातेने मला प्रसाद दिलाय आणि स्वतःच्याच पर्समध्ये ठेवली आता ती स्वतःच्या पर्समध्ये ती डबी ठेवली कुणाला सांगितलं नाही घरी आली वर्ष श्रद्धाला विद्याताई काही शिंदेचंच कीर्तन आता आम्ही परत तेच केलं आणि बघा कीर्तन झाल्यानंतर ती म्हटली ताई मला ना गंगेनं प्रसाद दिलाय पण मला असं वाटतं मी जर एक तिने खाल्ला तर पचल पाहून मी म्हटलं अजिबात पचत नाही गावाचं देवाचं देवाच गुणी खायच तुम्ही सगळ्यांनी वाटून घ्या बघू म्हटलं काय ती चौबा पुढे आले ह्या चौगी आल्या तिने ती बॅगेतली डब्बी काढली आणि समोर धरल्या बरोबर तो धाकता मुलगा म्हणला अगं वई नी चांडाळ तू हे काय केलं ही डबी तुझ्याकडे कशी आली आपण काशीला तेव्हा आंघोळ करताना गंगे ही गंगे प्रसाद दिलेला नाही ज्यासाठी आपण काशीला घेतो ना ते आपल्या आईची राग आहे कुठं म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे बघा ह्यातून ह्यातून एकच घ्यायचंय जर तुम्ही आयुष्यावर नामस्मरण नाही केलं भगवंताचं तुम्ही नाव नाही घेतलं ना तर शेवटी तुमच्या मुखाला नाव येणार नाही राम म्हणायला गेलं तर लांब होईल त्यामुळे काय केलं पाहिजे आजता ह्या क्षणापासून आता तरी पुढे ह्याचे उपदेश नका करू अशा विषयाचा सकाळंच्या पायामागे दंडवत आपलाले चित्त शुद्ध करा